उद्धव ठाकरे शिवसेनेचे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारादरम्यान विरोधी नेते दानवे यांनी वसमत येथील संपर्क कार्यालयावर भेट दिली. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी विविध विषयावर चर्चा देखील करण्यात आली. यावेळी त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश देखील केला आहे. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा सन्मान करताना विरोधी नेते दानवे पाहूयात.
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ताकद कुणाची? शिवसेनेची.
पण नेहमी आल्यावर तुमची विचारपूस करत असतो.
रामगोपाल जगताने जुने आपले सामनाचे जिल्हा दिलीपराव नारायण नारायण लाडे.
एक एक मिनिट, सगळे मागे सरका.